बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. जागा वाटप आणि उमेदवारीवरून अखेरपर्यंत चर्चेत राहिलेल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे आघाडीचे उमेदवार असल्यावर आज शिक्कामोर्तब झालाय. आज शिवसेना उबाठातर्फे त्यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख असलेले नरेंद्र खेडेकर यांचं नाव यादीत पहिल्या क्रमांकावर असल्यानं सेनेने निष्ठा या निकषावर त्यांची निवड केल्याचं स्पष्ट झालंय. ते पहिल्यांदाच मोठ्या लढतीत उतरत आहेत. चिखली विधानसभेमध्ये उमेदवारीनं त्यांना हुलकावणी दिली आहे. शिवसेनेचा सामान्य सैनिक जिल्हा प्रमुख अशी मजल मारणाऱ्या खेडेकरांचा राजकीय आलेख चढउताराचा राहिला. मात्र जिल्हा परिषद वर्तुळात त्यांनी अनेक वर्ष दबदबा कायम ठेवला. तीनदा बाजी मारणारे खेडेकर जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते, बांधकाम सभापती आणि दोन हजार नऊ ते बारा या काळात झेडपीचे अध्यक्ष झाले. मध्यंतरी त्यांनी सेनेचा त्याग करून काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला, मात्र नंतर ते पुन्हा सेनेत परतले. सध्या ते ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांना थेट लोकसभेचं तिकीट मिळालंय. दरम्यान उद्धवजींचा विश्वास सार्थ ठरवू, गद्दारांना जमिनीत गाडू अशी रोखठोक प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
हो, आज अ, उमेदवारी अ, जाहीर झाली तुम्हाला तुमच्या ठाकरे गटाकडून, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे तुमची?
आज उमेदवारी जाहीर झाली. या उमेदवारीची अपेक्षा बुलढाणा जिल्ह्यातील तमाम माझ्यावर प्रेम करणाऱ्या, उद्धवजीवर प्रेम करणाऱ्या जनतेला होतीच होती आणि ज्या विश्वासानं त्यांनी ही उमेदवारी मला दिली त्यांचा विश्वास निश्चितपणे आम्ही सार्थ ठरू. पुन्हा बुलढाणा लोकसभेवर भगवा फडकवू.
अ, उमेदवारी अर्ज कधी भरणार आहात तुम्ही सगळ्यात?
उमेदवारी अर्ज चार एप्रिलला गुरुवारी संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही बुलढाण्याला अर्ज दाखल करू.
फाईट कोणासोबत असणार आहे तुमची? तिकडनं अ, महायुतीकडनं प्रताप जाधव उभे असणार आहेत, शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सुद्धा उभे असणार आहेत.
महायुतीमध्ये चार पाच पक्ष एकत्र करून सहाही आमदार या बुलढाणा लोकसभा क्षेत्रातले महायुतीचे आहेत आणि ते सगळे धनशक्ती त्यांच्याकडे प्रचंड आहे, सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून ते त्यांचा गड टिकवण्याचा प्रयत्न करतील, परंतु निश्चितपणे आम्ही तो त्यांचा गड उद्ध्वस्त करू आणि महायुतीला हरवून दाखवू.
City news Buldhana.